शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, या तंत्राच्या सहाय्याने आपण तुमचं यावर्षी कापूस पीक पूर्णपणे व्यवस्थापन करणार आहोत बरं का. कारण पुरेपूर खत व्यवस्थापनपासून लागवड, काढणी, बियाण्याची निवड सगळं व्यवस्थापन आपल्याला आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न लागवड करते वेळेस हा पडतो की बाबा आपलं कापूस लागवडीचं योग्य अंतर किती असणं गरजेचं आहे. आता शक्यतो जे लागवडीचं अंतर असतं मित्रांनो, तर ते बियाण्यावरती डिपेंड असतं. त्याच्यानंतर आपली जमीन कशा प्रकारे आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. हलकी जमीन आहे का, मुरमाड जमीन आहे का, काळटीची भारी जमीन आहे का. त्याच्यानंतर आपण आपल्या जमिनीला पाणी व्यवस्थापन करू शकतो का, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला लागवडीचं अंतर तिथं अवलंबून ठेवावं लागतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बियाण्याची निवड करताना ते झाड कशा उंच वाढतंय का, फळफांद्या त्याला नुसते खालून जास्तीत जास्त डफळतंय का. उंच वाढणाऱ्या झाडासाठी आपल्याला वेगळं अंतर ठेवावं लागतंय, डफळणाऱ्या जास्तीत जास्त फळफांद्या येणाऱ्या झाडासाठी, कमी उंची असलेल्या झाडासाठी आपल्याला जास्त अंतर ठेवावं लागतंय. या असल्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरची गोष्ट आपल्याला जी लक्षात घ्यायची आहे तर ती म्हणजे आपली जमीन काळटीची आहे, एकदम भारी जमीन आहे, तर अशा जमिनीसाठी आपल्याला जास्त अंतर तिथं ठेवणं गरजेचं आहे. काळाटीची भारी जमीन असेल, तुम्ही पाणी देऊ शकत असाल, बागायती जमीन असेल, तर अशा जमिनीमध्ये आपल्याला कमीत कमी 2 ओळीमधलं अंतर 4 फूट ठेवायचं आहे, कमीत कमी सांगतोय शेतकरी मित्रांनो. आणि 2 झाडामधलं अंतर आपल्याला 2 फूट ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त अंतर 6 फूट 2 ओळीमधलं, 3 फूट 2 झाडामधलं अशा पद्धतीने सुद्धा तिथं ठेवू शकता. 5 बाय 2 वर सुद्धा भारी जमिनीमध्ये, काळाटीच्या जमिनीमध्ये कापूस या पिकाची तिथं लागवड करू शकता. आता तुमची हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, पाणी देऊ शकत नसाल, जिरायती जमीन आहे, तुम्ही पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती आपला कापूस डिपेंड असेल तर आपल्याला 3 बाय 1.5 किंवा 3 बाय 1 या अंतराने आपल्याला आपल्या शेतामध्ये तिथं कापूस लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपल्या जमीन जर जिरायती असेल तर आपल्या शेतामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कापसाची तिथं झाडं लावणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त झाडांची संख्या झाल्यानंतर एकंदरीत आपलं उत्पादन वाढीसाठी तिथं मदत होते. परंतु तुमची बागायती जमीन असेल तर आपल्याला कमी झाडं लावायची आहेत. कमी झाडं का लावायचे, जास्त अंतर का ठेवायचं आहे? जर आपलं कापूस जास्तीत जास्त वाढला, सूर्यप्रकाश वगैरे भविष्यामध्ये जर भेटला नाही व्यवस्थितपणे, जमिनीपर्यंत गेला नाही, तर आपल्या कापसाची तिथं भयंकर पातेगळ होत राहते. तर या समस्येपासून वाचण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अंतर 2 झाडामधलं, 2 ओळीमधलं तिथं ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन माहितीपूर्ण माहिती रोजच्या रोज जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर आपल्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो शेतकरी मित्रांनो, इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.